आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी मी येत असतो. खरं म्हणजे आता हा देखील एक माझा रेकॉर्ड झाला असेल की सर्वाधिक वेळा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या जयंतीला येणारा मुख्यमंत्री हा देखील मीच असेल. पण याचं कारण आहे, अशा प्रकारचे निस्वार्थ सेवा करणारे नेते हे इतिहासामध्ये आपल्याला विरळच पाहायला मिळतात. आपला संपूर्ण घर, संसार, परिवार हा एखादी व्यवस्था उभी करण्याकरता कुर्बान करून टाकायचा, अशा प्रकारची भावना असणारे नेते हे आपल्याला इतिहासामध्ये फार कमी आढळतात. आणि त्यापैकी एक नाव हे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचं होतं.